नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
खासदार संजय राऊत भाजपबद्दल बोलताना म्हणाले, भाजपमधील चटण्या लोणच्यांकडे फार लक्ष देणं गरजेचं नाही, कारण इतिहास साक्षीला आहे. इतिहास आणि भाजपचा काही संबंध आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. देशाचा इतिहास घडवण्यामध्ये मग तो देशाचा स्वातंत्र्य लढा, मुंबईचा लढा, संयुक्त महाराष्ट्राचा लढा, अयोध्या आंदोलन अशा लढ्यात हे लोक नव्हते. त्यामुळे त्यांनी दुसऱ्याविषयी पोटदुखी आहे. हे कधी भगतसिंग, पंडित नेहरू, महात्मा गांधी घडवू शकले नाहीत. हे काहीच घडवू शकले नाहीत. मुळात भाजपचा देश 2014 नंतर निर्माण झाला आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष हा देखील 2014 नंतरच निर्माण झाला आणि अयोध्या आंदोलन त्या आधीचे आहे. हे पळपुटे आहेत, हे रणछोडदास आहेत. इतिहास हा भाजपने पाहिला पाहिजे. बाबरी पाडण्याचं कृत्य शिवसैनिकांनी केलं आहे, भाजपने केलेलं नाही, हे भाजपचे तेव्हाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुंदरसिंग भंडारी हे बोलले होते. रथयात्रेनिमित्ताने हे आमचं काम नाही, असे लालकृष्ण अडवाणी यांनी केलेलं वक्तव्य आहे. मग कोणी केले? आकाशातून मारेकरी आले होते का? ते शिवसैनिकच होते. लोणचे असेल, चटणी असेल, मिरची असेल, अजून काय असेल, पण ते आम्हीच होतो करणारे शिवसैनिक होते.
बघा, कोण काय म्हणताय आणि कोण काय सांगताय त्याच्याकडे ही जी चटण्या लोणची वगैरे आहेत सध्या भाजपमधली, त्याच्याकडे का फार लक्ष द्यायची गरज नाही. इतिहास साक्षीला आहे. इतिहास आणि इतिहास आणि भारतीय जनता पक्षाचा अजिबात संबंध नाही. कारण इतिहास घडवण्यामध्ये या देशाचा, मग स्वातंत्र्य लढा असेल, बरं का, स्वातंत्र्य लढा असेल, इतकंच कशाला, या मुंबईचा लढा असेल, संयुक्त महाराष्ट्र लढा असेल, अयोध्या आंदोलन असेल, या देशातल्या कोणत्याही साहसपूर्ण लढ्यात हे लोक नव्हते. त्याच्यावर त्यांना दुसऱ्यांविषयी एक असूया आणि पोटदुखी आहे की हे लढ्यामध्ये हे शूरासारखे मर्दासारखे काम करत होते, बरं का. हे लोक कधी भगतसिंग घडवू शकले नाही, हे लोक कधी पंडित नेहरू, महात्मा गांधी घडवू शकले नाही, हे काहीच घडवू शकले नाही. मुळात ह्यांचा जो देश आहे, हे म्हणतात की 2014 नंतर निर्माण झाला. हा देश जो आहे हा 2014 नंतर निर्माण झाला, त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष सुद्धा 2014 नंतरच निर्माण झाला, हे लक्षात घ्या. आणि अयोध्या आंदोलन हे त्या आधीच आहे.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या India Dastak News TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.